पत्नीच्या डोक्यात हातोडा मारून खून करणाऱ्या पती सागर कोळवणकरचा मृतदेह पंचगंगा नदीपात्रात आढळून आला. ही घटना गुरुवारी सायंकाळी नदीत गणपती सोडण्यासाठी गेलेल्या नागरिकांच्या निदर्शनास आली. त्यांनी शिरोली पोलीस ठाण्यात माहिती दिल्यावर शिरोली पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला. त्यावेळी तो सागर कोळवणकरचा असल्याचं स्पष्ट झालंय. पुलाची शिरोली इथल्या कोरगावकर कॉलनीत भाड्याच्या घरात सागर कोळवणकर आणि मनीषा कोळवणकर हे आपल्या मुलांसह राहत होते. सोमवारी रात्री सागर यानं पत्नी मनीषा झोपेत असताना तिच्या डोक्यात हातोडा मारून गंभीर जखमी केलं होतं. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता बुधवारी रात्री मनीषाचं निधन झालं. त्यानंतर शिरोली पोलीस ठाण्यात सागरवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलिसांनी पती सागरलाही उपचारासाठी CPRमध्ये पाठवलं होतं, पण सागरनं तिथून पलायन केलं होतं. दरम्यान वर्षाचा गणपती पाण्यात सोडण्यासाठी गुरुवारी सायंकाळी शिरोलीतील काही नागरिक पंचगंगा नदीकडे गेले असताना त्यांना पाण्यावर पुरुषाचा मृतदेह तरंगताना दिसला. त्यांनी शिरोली पोलिसांना याबाबत माहिती कळवताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन रात्री मृतदेह पाण्याबाहेर काढून त्याची ओळख पटवली. तो मृतदेह सागरचा असल्याची खात्री करून घेऊन मृतदेह विच्छेदनासाठी CPRला पाठवण्यात आला. दरम्यान पत्नीला मारून पतीनं आत्महत्या केल्यानं कोळवणकर कुटुंबातील दोन लहान मुलांचं माता-पित्याचं छत्र हरपल्यानं दोन्ही मुलं पोरकी झाली आहेत.